बेंद्राचा आनंद. महाराष्ट्रातील खेड्यात बेंदूर सण अगदी भक्तिभावाने साजरा केला जातो. हा सण म्हणजे शेतकऱ्याच्या जीवाभावाच्या गाई-बैलांचे गौरव उत्सव. रामू शेतकरी आपल्या बैलांना मुलासारखं प्रेम देतो. बेंदूरच्या दिवशी तो त्यांना पहाटे उठून आंघोळ घालतो. अंगाला हळदीचा लेप लावतो. रंगबिरंगी कापड, झूल, फुलांचे हार आणि पायांमध्ये घुंगरू घालून सजवतो. गावात ढोल-ताशाच्या गजरात बैलांची मिरवणूक निघते. सगळं गाव एकत्र येतं. गाई-बैलांची ओवाळणी केली जाते. गूळ, हरभरा आणि खास खाद्यपदार्थ त्यांना खाऊ घातले जातात. बेंदूर हा सण केवळ परंपरा नाही, तो शेतकऱ्याच्या कष्टाला साथ देणाऱ्या मुक्या सख्या जनावरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. ही कथा आपल्याला शिकवते की माणुसकी ही फक्त माणसापुरती मर्यादित नसते. जाताना रामकृष्ण हरी म्हणा.